जे
टेंभुर्णीमध्ये आपण अ, काल असं म्हटलं होता की भाजपच्या कार्यकर्त्यांकडे वाकडी नजर करून कोण पाहिल तर आम्ही अ, सहन करणार नाही. काल रात्री भाजपच्या akluj शहराध्यक्षांच्या अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्याच्या अ, बातमी आलेल्या आहे, तसंच सोशल मीडियावर देखील आलेलं आहे.
मी आपणाला अ, अ, तेव्हाही सांगितले, आजही सांगितले, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्या अ, या संघटनेची ताकद आहे आणि या कार्यकर्त्यावर कुठलाही अन्याय सहन केला जाणार नाही. कालही सांगितले, आजही सांगतो आणि उद्याही सांगेन. त्यामुळं आपण चिंता करू नका, कार्यकर्त्याचं रक्षण केलं जाईल आणि अ, आपल्याला जे अपेक्षित आहे आणि कार्यकर्त्यांना जे अपेक्षित आहे, कार्यकर्त्याला ताकद देण्यासाठी जे काय करता येईल ते आपण करू. आणि अ, माझं म्हणणं आहे की सगळ्यांनीच आता या गोष्टी डोक्यात घेतल्या पाहिजेत की अ, रोज दिवस उगवतो आणि मावळतो, त्यामुळं दिवस आमच्याच डोक्यावर आहे अशा आविर्भावात कोणी राहू नये ही माझी विनंती मनापासूनची असेल. आणि अ, अशा पद्धतीचं वागणं बरं नव्हं हे या निमित्तानं मी सांगेन आणि पुन्हा अशा घटना होऊ नयेत याची खबरदारी आमच्यापेक्षा त्यांनीच घ्यावी अशी माझी विनंती राहील.
तुमच्या स्वागताचे बॅनर देखील फाडण्यात आले होते.
तुमचे तुमचे
बिलकुल नाही, स्वागताचे बॅनर फाडायची ताकद आणि हिंमत कुणामध्ये नाही आणि चोरून छुपून करणाऱ्या लोकांच्यावर फार मोठा विश्वास हे करायचं कारण नाही. ज्याला फाडायचं आहे तो दिवसा येऊन फाडेल.
कालच्या घटनेची आपण आपल्या स्तरावरती चौकशी करायचे आदेश आपण देत आहे.
तुमचे ज
बिलकुल बिलकुल चौकशी होईल आणि मी आपल्याला सांगितलं की योग्य ती कायदेशीर कारवाई पण होईल. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या किंबहुना या महाराष्ट्रातल्या म्हणा, मी आता इथं आहे पण इथल्या कुठल्याही जनतेच्या कार्यकर्ता म्हणून नाही आहे पण जनतेच्याही अ, केसाला धक्का लागता कामा नये. ती जबाबदारी आमच्या सगळ्याची, प्रशासनाची आहे, आमची आहे, सरकारची आहे आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडू.
तुमचे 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 जुने मित्र अ, आमदार झालेत, मात्र त्यांना अजून आमदार झाल्यासारखं वाटत नाही. ते सारखं निवडणूक आयोगाकडे फेऱ्या मारतायत, ईव्हीएमद्वारे जे झालंय ते त्यांना अजून.
एवढ्या एवढ्या मोठ्या लोकांच्यावर मी बोलत नाही.
चला साहेब.